शुभ रात्री सर्वांना. हा चला, काय बनवते बघा मी आज. आज मी बनवते मस्त कोंदरा, कोंदऱ्याची भाजी बनवणार आहे. हे काय कोंदऱ्याची भाजी बनवते बरं का छानपैकी. हे का तर मग म्हणलं चला बनवावं म्हणलं कोंदऱ्याची भाजी आणि दाखवावं म्हणलं तुम्हाला सुद्धा. दाखवायचं काय आपलं, काय चाललंय अजून तुमचं सगळ्यांचं? मग मी म्हणलं बाबा कोंदऱ्याची भाजी आणि रोट्या बनवते. म्हणलं मम्मी भात बनवायचा आज फोडणीचा, मसाले भात बनवणार आहे मी. म्हणलं बा तू बनव. आता ते बनवणार आहे मसाले भात आणि मी बनवते मस्तपैकी कोंदऱ्याची भाजी. तर त्याच्यासाठी मी घेतलेला आहे हे बघा हिरवी मिरची, लसण आणि 2-4 शेंगदाणं. तर चला आता तेल मस्त आपलं गरम झालेलं आहे आणि व्हायला लागलं आहे, चांगलं कडायला लागलं आहे बघा. तर आता टाकते मी शिजायला कोंदऱ्याची भाजी. चला हो का मस्त हिरवी मिरची, लसण आणि शेंगदाणे टाकले आहेत बरं का. आता मी अजून नमक काय टाकलेलं नाही आहे. तर आता मस्त छानपैकी आणली तर होती बरं का मस्तपैकी कोंदऱ्याची, बनवायचं काय त्याचा टायमिंगच नव्हता आला, पण आला आता छानपैकी बनवते आता मस्तपैकी. काय नाही आता ही कोंदऱ्याचीच भाजी बनवणार आहे फक्त मी. रोहन बनवणार आहे भात, फोडणीचा मसाले भात. म्हणलं बनव बाबा, तुला काय बनवायचं ते बनव. आज आहे ना कपडे पावसा म्हणजे पाणी आलं तर संध्याकाळी पार, संध्याकाळी पाणी आल्याच्या नंतर जे कपडे धुतल्यात काल पावसात भिजलेली कपडे लई होती, लई कपडे होते पावसात भिजलेले, त्याच्यामुळे ना सगळे धुतले बघा. मीठ टाकल्या, हे काय भाजी आहे ना आपली एवढी, त्याच्यामुळं मीठ आहे ना सगळं अजून टाकते मी. ही एवढी भाजी ते एवढ्या भाजीला तर पाहिजेनच की है ना, त्याच्यामुळं टाकते. नाही मस्त शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे, हिरवी मिरची आणि लसण. अगदी छान भाजी बनवते बघा कोंदऱ्याची. हे हिरव्यागार भाज्याची खायला पण छान वाटतात ह्या दिवसात, नाहीतरी.
बाहेर काय तुम्हाला दिसणार नाही कपडे धुतलेली, का दिसतात काय माहिती, कारण लाईट आहे. लई कपडे मरणाचे कपडे चालते धुवायचे, अयो सगळी पाण्यातले. कारण पाऊस मस्त झाला, छान पाऊस झाला अगदी एक नंबर. कोणाकोणाच्या तिकडं पाऊस आहे? काल हरियाणामध्ये झाला बघा पाऊस, एक नंबरवाला पाऊस झाला छानपैकी. चला आता मस्त झाली, मी घेते टाकून. कोंदऱ्याची भाजी, त्याला म्हणतात कोंदऱ्याची भाजी. बघा टाकली ना शिजायला. हा आता आहे ना तुम्हाला दाखवतेच नंतर. हा जरा हे आहे ना दबू द्या चांगले, मस्त आहे ना शिजली ना, मग ह्याला पलटी उलटी करते मी. हाय करते.
हाय.
हे बघा आज आहे ना रोहन म्हणतोय, म्हटलं मम्मी मी बनवणार आहे मसाले भात. आता म्हणलं बनव बाबा, चाललंय त्याचं बनवायचं. हे बघा मी टाकलेली भाजी शिजायला तिकडं, आता तेव लागला इथं मसाले भात बनवायला. हे बघा म्हणलं बनव. चला मस्त आहे बघा भाजी शिजायला लागलेली आहे इकडं. हा मसाले भात व्हायला लागला, इकडं भाजी व्हायला लागलेली आहे. तर अजून दाखवते तुम्हाला पुढं अजून काय चाललंय. चला आता मस्त आहे बघा रोट्या पण झाल्यात, बनवायला लागले. दोन चारच बनवायचे, जास्त नाही, कारण भात बनवलेला आहे फोडणीचा. आणि त्या भातात काय झालं आहे माहिती आहे का, पाणी जास्त झालं. रोहनने मसाले भात बनवला आणि पाणी जरा जास्त झालं आहे. म्हणते मम्मी हे तर मॅगी झाली. मग म्हटलं मॅगी म्हणून खा बाबा, अजून काय म्हणू. हा मॅगीसारखंच खायचं आता काय, मॅगी तर मॅगी. कारण त्याच्यात पाणी, ते घरचे तांदूळ आहेत ना, तर त्याला अंदाज कळलंच नाही तांदळाचा कसं टाकायचं ते.
आणि ते तर झालं जास्त पाणी, कारण घरचे तांदूळ असले ना असं रानातले आणलेले काढून, तर त्याला आहे ना पाणी कमीच टाकावं लागतं, लई पाणी कमी टाकतात. आणि जर आपले ते ह्यातले असले ना तर त्याचा अंदाज कळत नाही ह्या रानातल्याचा. आणि जे दुकानातले असतात ना त्याचं मग पाणी जरा जास्त जरी टाकलं तरी खपतं, आणि ह्याच्यात खपत नाही, ह्यात लगेच आहे ना हा दिसून येतं. तर चला आता मस्त ह्या का भाजी बनवली, चालली भाजी पण लागली व्हायला. छान हिरव्या भाज्या या दिवसात चांगल्या पण ह्या दिवसात छान वाटतात खायला, है ना. तर आता रोट्या लागलेली आहे बनवायला दोन चार. हे काय पाणी जास्त झालं आहे का, दिसलं का? हा का. <laughs> तर मग ते मॅगी झाली. तर चला हे बघा मस्तपैकी आपली भाजी अगदी झालेली आहे छान. झाली मस्त भाजी. तर या सगळ्यांनी हो का भाजी, कोंदऱ्याची भाजी, रोटी आणि फोडणीचा भात. चला आता जेवण करू छानपैकी, मस्त उपास सोडायचा आहे, कारण उद्या पण आपल्याला उपास आहे. मला <laughs> शिवरात्रीचा उपास आहे, शिवरात्रीचा. हे का रोट्या आणि दाखवू का मॅगी? <laughs> हे का, हे का, कारण ते भात आहे तर खरं लांब लांब तांदूळ, आणि त्यात रोहनला पाण्याचा अंदाजा नाही कळला ना, तर पाण्याचा अंदाज नाही कळल्यामुळे हे बघा ह्याच्यात आहे ना, आता हे दुसरं काढते मी चमचा, थांबा. हा तर हे बघा, हे बघा किती पाणी टाकलंय, हे का, हे पाणीच आहे सगळं. हे का मॅगी, मॅगी बनवली मॅगी. नाही छान टेस्टी छान आहे बरं का भात, बरं का मस्त आहे टेस्टी, अगदी एक नंबर आहे. पण झालं थोडंसं पाणी जास्त, पण काय होतं तेव्हा छान लागेल. तर हे आहे मस्त फोडणीचा भात, दिल्ली राईस आहे बरं का. हो का तांदूळ बघा, तांदूळ बघा किती लांब आहेत, घरचे तांदूळ आहेत. तर चला आता मी देते मस्त रोहनला जेवायला, आणि या तुम्ही सुद्धा मस्तपैकी जेवायला. मंदिरातलं ठेवलेलं आहे बरं का, हा मंदिरात झालेलं असतं पहिलं आपल्या बघा. मंदिरात राईस पण आहे, भाजी भाकरीचा नैवेद्य दिलेला आहे, मंदिरात पण ठेवलेला आहे नैवेद्य. आता रिशू रोहनला देते जेवायला. आणि तुम्ही पण या सगळ्यांनी जेवायला. मस्त अशी गरमागरम भाजी, एकच नंबर. आणि थोडासा भात पण देणार आहे मी त्याला संगच. कसा मस्त वाटते का नाही.
अगदी मॅगीच्या नाही टेस्ट एक नंबर आहे बरं का. हा भाताची नाद नाही करायचा. तर चला मस्त बघा आजचं आपलं जेवण आहे. हे काय म्हणतात, कोंदऱ्याची भाजी, रोटी, मसाले भात आणि आणि काय आणि रोहन <laughs> आणि त्याचं हे जेवण. हे बघा बघा दिसतंय का, दिसत असेल ना. आणि हे ह्याची मस्त शेंगदाण्याचा कूट, हिरवी मिरची, लसण टाकून कोंदऱ्याची भाजी आणि रोटी. आणि रोहन बसलाय जेवायला. हे बघा.
हाय, या जेवायला सगळेजण.
अरे रुक जा, हे किती खायचा
या जेवायला सगळेजण.
चाललंय जेवण त्याचं. तर या जेवायला. आणि कसं वाटलं आजचं जेवण ते पण सांगा आपलं मस्तपैकी. हां, दुपारी तर खिचडी बनवली होती आणि आता हे काय बनवलंय. तर चला या जेवायला सगळ्यांनी आणि घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. आणि कसं वाटलं आजचं जेवण स्वयंपाक ते पण सांगा थोडक्यात.
मस्त बनलं, एक नंबर.
छान बनली आहे कोंदऱ्याची भाजी.
एकच नंबर. हा.
खा का ते
मस्त तेच.
अच्छा खाई है, छान बनली ना.
हा, मस्त आहे.
वाव, छान.
मस्त.
तर चला घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण मस्त पुढच्या व्हिडिओमध्ये. घेऊन येईल छानपैकी काहीतरी अजून पण.